आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवण्यातला बटाट्याचा कीस. तर अगदी मस्त खुसखुशीत हा बटाट्याचा कीस पांढरा शुभ्र कसा तयार होतो, तेलात टाकता टाकता बघा लगेच फुलतो. तर एकदम पांढरा शुभ्र हा बटाट्याचा कीस कसा करायचा लगेच पाहून घेऊया. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तीन किलो बटाटे घेतलेले आहे. बटाट्याला माती खूप असते, त्यामुळे एक तासासाठी मी हे बटाटे पाण्यामध्ये भिजत घातले होते. एक तास होऊन गेलेला आहे. आता बटाट्यावरचे जे साल आहेत ना ते साल सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे एक टिप्स सांगणार आहे की बटाटा आपला ना लाल पडतो बघा, तर त्यासाठी आपण बटाट्याची साल काढले ना की तो बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. हवेसंग बटाट्याचा संपर्क अजिबात येऊन द्यायचा नाही, म्हणजे आपला हा कीस आहे ना हा पांढरा शुभ्र तयार होतो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर अशा तऱ्हेने सगळे आपण ना स्किन जी बटाट्याची वरची साल आहे ना ती साल सगळी काढून ना पाण्यामध्येच हा बटाटा ठेवायचा आहे. तर सगळे अशा तऱ्हेने मी ना आधी साल काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या बटाट्याचे मी इथे साल काढून घेतलेली आहे, पाण्यामध्येच हा बटाटा आपण ठेवलेला आहे. तर आता ना आपण लगेच हा बटाटा इथं किसून घ्यायचा आहे. तर ना तुमच्याकडे जी किसणी असेल त्या किसणीने तुम्ही इथं बटाटा किसून घ्यायचा आहे. तर मी ह्या किसणीने किसणार आहे किंवा अशा तऱ्हेची जरी किसणी असेल ना तर तुम्ही जाड साईडनी ना हा बटाट्याचा किस इथं पाडून घेऊ शकता. आता इथे एक लक्षात ठेवायचं आहे, किस पाडताना आपल्याला हा परातीमध्ये पाणी घेऊनच किस आपल्याला पाडायचा आहे, म्हणजे आपला किस ना इथं पांढरा शुभ्र राहील आणि ना लाल पडणार नाही. तर अशा तऱ्हेने आपण ना बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसताना वरून खालपर्यंत घ्यायचा आणि पुन्हा वर घ्यायचा. अशा तऱ्हेने लांब सडक आपला किस पडतो. तर पाहू शकता असा एकदम लांब शुभ्र आपला इथं किस पडलेला आहे. तर अशाच तऱ्हेने मी सगळा किस इथं करून घेणार आहे. किस पाडताना आपल्याला ना बटाटा फिरून फिरून घ्यायचा, म्हणजे ना किस आपला एकदम लांब सडक मस्त असा पडतो, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने. तर आता सगळा किस मी इथं करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा ना किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यावर स्टार्च खूप असतात आणि त्या स्टार्च निघाला नाही ना पूर्णपणे की आपला बटाटा ना इथं लाल पडतो, मग आपले जो किस आहे ना तो काळा पडतो, नंतरून पांढरा शुभ्र होत नाही. तर आता मी दोन तीन पाण्याने स्वच्छ हा ना जोपर्यंत किंवा हा फेस जात नाही ना तोपर्यंत आपण ना हा केस धुवून घ्यायचा आहे बटाट्याचा. तर मी दोन तीन पाण्याने मस्त आता हा केस इथं धुवून घेणार आहे जोपर्यंत हा फेस जात नाही. ही सर्वात मोठी महत्त्वाची टिप्स आहे. तर अशा तऱ्हेने आपण सगळा किस आता ना थोडा थोडा करून धुवून घेऊया. तर मी चार ते पाच वेळा जोपर्यंत फेस जात नाही ना तोपर्यंत अशा पद्धतीने किस ना सगळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये बसला नाही म्हणून दोन भांड्यामध्ये हा किस ना धुवून घेतलेला आहे बटाट्याचा. एकदम लांब सडक मस्त असा आपला किस इथं तयार झालेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आता हे आपल्याला रात्रभर असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर त्यापूर्वी आपण काय करणार आहोत, जी तुरटी असते ना ती तुरटी आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा घालणार आहोत. ह्या तुरटीमुळे काय होतं की आपला किस ना पांढरा शुभ्र तसाच राहतो. कुठल्याही किराणा मालच्या दुकानात तुम्हाला हा इझिली ना तुरटी मिळून जाईल. तर मस्त मिक्स करून घेऊया किंवा ना कीस टाकायच्या आधी पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हा मिक्स करून नंतर त्याच्यामध्ये जो बटाट्याचा कीस आपण केला तो घातला तरी चालेल किंवा अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आता झाकण ठेवून आपण रात्रभर हा कीस असाच ठेवून घेऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहत आहोत तर तुम्ही पाहू शकता सगळा बटाट्याचा कीस ना एकदम खाली तळाशी जाऊन बसलेला आहे आणि पाणी बघा किती पांढरं शुभ्र असं आहे. तर त्यातलं पाणी सगळं आता आपण काढून घ्यायचं आहे. आपल्याला नुसता कीस इथं हवा आहे. तर एका मोठ्या टोपामध्ये ना मी अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे. पाणी मी अंदाजच घेतलेलं आहे, इथं मोजून वगैरे अजिबात घेतलेलं नाही आहे. तर पाण्याला आपल्याला चांगली खळखळीत उकळी काढायची आहे. त्याआधी चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. व्हिडिओ थोडा जरी मोठा वाटला तरी संपूर्ण पहा, कारण का भरपूर टिप्ससह तुम्हाला मी हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर मस्त झाकण ठेवून आपण उकळी काढलेली आहे मोठ्या गॅसवरच. आता जे आपण बटाट्यातला किस आहे ना त्याचं पाणी काढून घेतलं ना, त्याचा अजून ना एका गाळणीने असं पूर्ण पाणी काढायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये हा किस घालून घ्यायचा आणि पाणी इथं उकळतच ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, कारण का उकळत्या पाण्यातच हा किस आपल्याला टाकायचा आहे. त्यावेळेस आपल्याला गॅस इथं मोठा ठेवायचा आहे. तर अशा तऱ्हेने मी सगळा किस या पाण्यात घालून घेतलेला आहे. तर अगदी दहा मिनिटांमध्ये आपला हा किस तयार होतो. याला जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाही आहे. जसा जसा बटाटा शिजतो ना तसा तो पूर्ण वर येतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला लांब सडक इथं किस तयार झालेला आहे. तर एक तोडून दाखवते, पटकन दोन तुकडे होत आहे. तर सत्तर ते ऐंशी टक्केच आपण हा बटाट्याचा किस इथं शिजवून घेणार आहोत. तर आता हा आपला किस इथं संपूर्ण शिजलेला आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि ना एक स्टीमर घ्यायचा आहे. त्या स्टीमरवर ना आपण हा किस ना सगळा नितळून घेणार आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं आपल्याला ना नितळून घ्यायचं आहे. म्हणजे किस आपला मोकळा मोकळा इथं तयार होतो. तर आपण हा पातळ किसणीने किसलेला आहे, त्यामुळे एकदम पातळ असा आपला किस तयार झालेला आहे. तुम्हाला थोडासा जाडसर जर करायचा असेल तर जाड किसणीने तुम्ही हा किस इथं करून घेऊ शकता. तर अशा तऱ्हेने सगळ्या चाळणीमध्ये मी एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे आणि परातीमध्ये आपण हा किस घेतलेला आहे. आता मी वरती टेरेसवर आलेली आहे. मस्त पॉलिथिन हातरून घेतलेला आहे आणि झाऱ्याने आपण हा सगळा किस ना आधी पसरून घ्यायचा आहे आणि नंतरून ना मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. तर मस्त असा सगळीकडून आधी आता हा मी ना पसरून घेते किस. तर अशा तऱ्हेनेच आपल्याला गरम गरम असताना हा किस घालून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त मोकळा फुलतो आपला हा किस. मस्त उन्हामध्ये कडकडीत एका दिवसामध्ये वाळून निघतो. जास्त वेळ दिवस ह्या किस वाळायला लागत नाहीत. तर सगळा किस बघा मी अशा तऱ्हेने पसरून घेतलेला आहे. एक दिवस पुष्कळ होतं हे किस वाळायला, कारण का कडकडीत आता सध्याचं ऊन आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम कडकडीत असा मस्त पांढरा शुभ्र आपला किस तयार झालेला आहे. एका उन्हातच आपला हा मस्त असा किस इथं ना सुकलेला आहे. तर तुम्ही वर्षभर हवाबंद डब्यामध्ये हा स्टोअर करून ठेवू शकता. तर आता आपण लगेच पाहून घेऊया.
तळायचा कसा हा कीस, तर तेल अगदी कडकडीत गरम करून नंतर गॅस इथं बारीक करायचा आहे किंवा लो टू मिडियम गॅसवर आपण हा कीस तळून घ्यायचा आहे. खूप वेळ हा कीस तेलात तळायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्या टाकल्या कीस आपला मस्त वर आलेला आहे बटाट्याचा. तर तेल नितळून आपण काढून घ्यायचा आहे. टिश्यू पेपरवर तुम्ही हा कीस ना तळल्यानंतर काढून ठेवू शकता, जास्त तेलकटी होत नाही. तर मस्त पांढरा शुभ्र आपला हा बटाट्याचा कीस इथं तयार झालेला आहे. तितकाच कुरकुरीत असा हा कीस तयार होतो. तर बटाट्याचा हा कीस अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेला आहे उन-, उन्हाळ्याची वाळवण रेसिपी, तर तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम कुरकुरीत असा हा कीस आपला इथं तयार होतो, लांबसडकही झालेला आहे. पाहू शकता तुम्हाला जवळनंही मी दाखवलेला आहे. तर अशा तऱ्हेने हा बटाट्याचा कीस तुम्ही ना ह्या उन्हाळ्याला नक्कीच करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेला हा कीस मी कसा करायचा आहे, खूप टिप्ससह सांगितलेला आहे, तर नक्कीच ट्राय करा. आणि ह्याच्या आधी आपल्या वाळवण्याच्या रेसिपी बऱ्याच आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेल्या आहे, तर तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला खाली बायोमध्ये देणारच आहे, तर नक्कीच पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.